नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. रात्रीचा ट्रेनने प्रवास करत होतो आणि ट्रेनने रात्रीचा प्रवास कसा असतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. रात्री आम्ही दिवा ट्रेनने प्रवास करत होतो, म्हणजे आम्ही संध्याकाळी साडेपाचला पनवेलवरून बसलो आणि रात्री आता खेडमध्ये पोचेपर्यंत साधारण आम्हाला अकरा वाजले आणि दिवा ट्रेन ही सर्वकडे थांबत थांबत जाते.
रात्रीचा गावाला चाललोय, कोकणात दिवा ट्रेनने गावी चाललोय.
तर आता आपण खेडला पोचलोय, घरी जाणार होतो. खेड ते दापोली असा प्रवास होता आपला. त्या दरम्यान मंडळी खेड ते दापोली रस्त्याची अवस्था तुम्ही एवढी बघाल तर प्रचंड बिकट अवस्था आहे.
तर मंडळी आता मी खेडातून निघालो आहे आणि ही आपल्या मित्राची रिटिगा आले. तर खेड ते दापोली आता मी चाललो आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता खेड स्टेशनचं कामसुद्धा चालू आहे आणि ही मित्राची गाडी आहे. चला,
आणि माझा मित्र न्यायला आला होता आपल्याला, त्याच्यामुळे गाडीमधून एवढे दचके भेटत होते की अक्षरशः रस्ता संपूर्ण खराब. तर मंडळी कोकणात जाता येता सर्वांनी काळजी घ्या, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
मंडळी आम्ही गावामध्ये आपला प्रवास हा सुखकर होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, पण हे खड्ड्यात रस्ते आणि रस्त्यातले खड्डे आपल्याला खूप त्रास देतात. काय दादा, बरोबर ना? हो.